और हम सब पाणी बघने जा रही है.
ये पीछे कोण है?
तर आज आम्ही पाणी बघायला जातो. तर
लाईव्ह ठेवला
बाकी पाणक्या सगळे जण आहेत. आम्ही काय
कुत्रा म्हणून वाघाला बांधून आणलं.
तुमचं काय मत आहे? अरे बोल, मेरा दाखवणार काय?
तर हे पहिले झालं असले आमच्या वाडीतले वयस्कर माणसं हातात वाघ पकडलेला आहे.
मोठा भाऊ मोठा भाऊ.
हे सांगतील त्यांच्याबद्दल, हे काका सांगणार आहे. तर बोला काका.
आम्ही चाललोय आमच्या पाण्याच्या कामासाठी. कोकणामध्ये आम्हाला पाणी मिळत नाही, या आम्ही त्रस्त आहोत. आमचे मोठं भाऊ पुढे आहे.
ते बघा, तर ते व्हाईट शर्ट घातलेले ते आमच्याकडचे पानके आहेत.
हा बघा आमचा रस्ता.
आमचा पाईप,
हा मोठ्या बाबांच्याकडे घरी जातो रस्ता.
हा आमचा पाईप निघत नाही. आम्ही इथं
आमच्याकडे असं पाईप फुटल्या असल्यामुळे सगळीकडे पाण्याची कमतरता.
चाललेले आहे.
आम्ही जलझऱ्याच्या पाण्याला वैतागलेलं आहे.
जर सरस्वतीचं पाणी येऊन येऊन काय मिळालं तर आमचं आमचं पाणी बरोबर.
हा घुसवायला लागेल मग तिथं.
तर आता जे पाण्याचं ठिकाण आहे तिथं आपण जाणार आहोत
कमी आलाय.
शॉर्ट व्हिडिओ म्हणून बोलतो मी.
आणि बघू आता पाण्याचं ठिकाण कुठे जातं. आता सध्या आम्ही धरणावर आलोय.
पाठीमागून करायला पाहिजे होतं पाठी.
हा आमच्या विनोदाचं घर आहे. सध्या मुंबईला आहे, गणेश जयंतीला गावी आला आहे.
तिकडून जातो का?
हा, आणि बघा किती वासर त्यांची.
हा चालेल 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 आहे ना रस्ता.
इकडे तिकडे
चला आता गुरं पाणी प्यायला जातात नाही इकडनं.
बंद कर, बंद कर.
मोबाईल टाकू.
कोणाचा आहे?
हे देखो बैल आपले देखा.
तो छोटा छोटा बैल.
तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या गावात पाणी नाही आहे, वाडीत पाणी नाही आहे.
तू सोडायला वरती तुला बंदोबस्त करतील.
तर आम्ही पाण्याची कुठे काय पाणी कुठे आहे का बघायला जातोय. आणि पाणक्यासोबत वाडी मंडळी पण आहे.
तर ते
आणि बघू आता कुठे
हो जात्या
पाणी
ठिकाण होत आहे.
सदमची जमीन कुठे इथं?
जमती येतो.
होय, हा इथं आहे का कोपरा?
आणि खालून येऊया.
खालून येऊया वर, खालून वर येऊया.
खाल्लं वरती वेळ म्हणजे असं डबल भाग.
मग असं जाऊन नंतर तिकडे जाऊ परत.
सदन नाही, मुंबईला गेलं पोरगी.
इकडं बघतो जमिनीतच आहे, कोणाच्या जमिनीत पाणी भेटेल, कोणाच्या जमिनीत पाणी नाही भेटणार.
इथे सांगू, त्या इथं आहे ना एक बिबळीचं झाड आहे. आम्ही लहानपणी इथे यायचा बिबळीच्या झाडावर ते बिब्या खायला.
बघा इथे नाही, इथं नाही, इथं खाली.
ते बघ, इथे पण आहे.
ह्याच्या इकडच्या बीबीच्यावर नव्हती लागायची, जास्त लागायचे नाही, ह्या पण नाही लागायचे. तिथे बांधाजवळ आहे बीबीची एक बोट आहे, तिथे आम्ही लहानपणी यायचो बीबीची बोट खायला.
भाजायला वगैरे मजा येईल.
असतात असतील ना रे बीबीची बोट?
हा, यांना माकडाने खाल्ले. आता आपल्याला खायला भेटत नाही, माकडं खातात. ते बाई,
ही बिझी तर एरियाच बदलला ना.
हे बाई.
हे बघा,
मस्त भाजायला बिजायला.
हे पाठचं ते बीबीचं बोंड आहे, झाड आहे.
हा, दोन आहेत, एक दोन तीन.
हा
लय आहेत, खूप आहेत, सुकली. पाणीच नाही तर काय, आता उन्हाळा पण सुरू होणार, सुकणार ते.
पाण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, आपल्या ह्याच्यामध्ये पाणी हाय. हा, पण पाण्याचं जे नियोजन आहे ना, शोधणारा कलाकार चांगला.
हम्म. हा ना, नियोजन कलाकार पाहिजे. बरोबर बोललात तुम्ही.
मी कसं, मी स्वतः पानाडी आहे खरा, मी स्वतः कारागीर आहे, खाली भूमीमध्ये काम करणार, त्यामुळे आपल्याला अनुभव भरपूर आहे.
बरोबर. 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 हम्म. अनुभव पाहिजे हो.
त्याचं उलटा कर कॅमेरा,
हम्म कामातला
करवंदाची फुलं खाल्ली मी.
कॅमेरा उलटा कर.
असं. आणि
करवंदाची फुलं दाखव.
डायरेक्ट नाही करता येत.
हा, अनुभव पाहिजे हो.
अनुभव मेन गोष्ट आहे. हम्म.
अनुभवाशिवाय काय नाही असतं.
काय नाही काय.
किती आपण काय केलं तरी.
आणि काय काय पानाडी मग कसे आहे, लांबरून जायचं म्हणणार नाही, तिथेच आपलं जाणार, गाडीतून उतारले का चला.
हा, तेच. नाही, आम्ही तेच बोललो यांना. हो, फोन करून तेच विचारलं, म्हटलं आमचे पॉईंट जरा आहे अडचणीमध्ये, त्यांना जरा बोला की बा असं असं आहे, तर ते शक्य होईल का?
हा, बरोबर आहे. हम्म.
ते बोलले ठीक आहे, ते जाणार येणार ते आपल्यासोबत.
हॅलो, हा निघालोय आता. निघा, इकडे धरणावर येतोय.
तरी बघा मित्रांनो, कुठं रे किंवा करवंदाची फुलं,
हॅलो,
काजू आहे,
त्याच्यावर हळूहळू फुलं येणार
हा
काजू आहे.
आणि फुलं आल्यावर करवंद येणार,
कोण कोण?
करवंदाची फुलं, आताची फुलं
चल चल.
नंतर
हा, ते आले.
आले.
ती पिकणार काली काली.
तुम्ही येतो आहे ना?
फुलं फक्त व्हाईट असतात, करवंद फुलं फुलं आल्यावर काळे
लाल.
होय,
असतात. बघा ना,
दोघं आलो असतो ते चालू असणार.
ह्यावर्षी काजू आणि आंबे खूप आहेत. तोवर तर एकदम दिसतोय बघा,
नंतर खाली गेलेला असं पाहिजे मग.
कुठे दिसत नाही.
आज यांचा लास्टचा दिवस असेल ना हो?
रस्ता पण दाखव, रस्ता दाखवत
अत्यंत लागता.
आ?
नाही, रस्ता पण दाखव. वाट
कॅमेरा पाठचा कसा डायरेक्ट करता येत नाही ना, बंद करू.
ब हे करून कर ना, बंद करून जॉईन करता येते, येईल.
माझ्या आजोबा नंतर घेऊन येतो मग. हा
आणि हे पाणी बघायला
हा.
सावकाश सावकाश.
सावकाश.
ते हे तात्या आलात काय? मी त्यांना बोलत होतो ते ह्या अडचणीनं कुठे याल तुम्ही तिकडं.
येतात आहे ना.
काय कुठं इकडे एक वाट आहे, इकडे एक वाट.
पाण्याचे लय हालत नाही तुमच्या
लय लय बोलाय
बबलू कुठे गेला?
असेल पाठीमागे.
आता इथे पर्याय येणार, पर्याय आला आला. आम्ही जेव्हा दहावीत होतो तेव्हा गप्प ह्या परत तेव्हा झालं होतं. <laughs> दोन तीन जणांनी बघितलं होतं. इथे खाली पर्याय इथे.
होय, मी पण आता बऱ्याच दिवसा वर्षाने आलो इकडे, नाही तर नाही कधी या रस्त्याला.
इथे
कुठे आहे? ह्याच्या इकडं आमची जागा आता.
इथे इकडे
हा
त्याला दाखव, पाठी दाखव.
आंब्याचा आंबा तुमचा.
हा इकडं आमची जागा.
हा आंबा काय?
हा ह्या आंब्याच्या इकडे आम्हीच आहे. इकडे हा मोठा आंबा म्हणतो, हा आंबा.
हा मोठा आंबा पण ते राहता पहिल्या
मोठा आंबा,
हा असं खाली पर्याय जातो.
कॅमेरा उठले.
हा इथं मोठा आंबा
हा
हा त्यांच्या खालपर्यंत
बघून घ्या.
आता हे अगदी पाण्यापर्यंत खालपर्यंत.
ठीक आहे.
अरे नाही करता येते तो उलटा. चल का अजूनपर्यंत आम्ही चालतोच आहे. पाणी कुठं बघतात काय माहिती. हे बघा, हे कोकमचं झाड आहे.
ते म्हातारे बोलत होतं ना, ते इथे बोलत होतं.
अजून का कोकम काय आले नाहीत.
चला चला, पाय उचला.
नाहीतर मग खाली
ते हे गोंदाला बोलत होतो.
कोकम
You know Konkan.
कोकम कोकम तुम्ही कोकमाचा रस खाताव ना, खाताव ना, काय तर पिताव ना, त्यात लाल लाल.
अमसरा खाली नंतर आमसला खात
हा बघा इथे पर्याय.
आमसला खात
हे तुम्हाला खाली एक असं खड्डा आहे मोठा, तिथं आम्ही पोहायला जायचो, ते पण तुम्हाला दाखवतो.
हे कवटीची मग तिथे जरा येतो ना परत बरंच
तर तुम्हाला you know हे घोमाडा, घोमाडा घोमाडा म्हणताव ना, काय तर नागो बिगो राहतो.
हो आता इकडे आधी बघणार की खाली बघणार?
हा बघा इथं घोमाडा.
कुठे सर्व जाणार पहिला?
मेली तुम्हाला घोमाडा पण माहित नाही.
इथे बघा, इथे एवढं निबेरा
निबेरा जाऊ.
काय ना जायला
बघा घोमाडा बघून घ्या, कधी बघितलं नसलं तर मी दिवस बघा.
हा हे इकडे इकडे म्हटलं तर
तर हा बघा मित्रांनो, हा बघा इथे, हा बघा
माणसंच नाही हो इकडे.
इथं पोहायचं
इथं आम्ही पोहायला यायचो दहावीला असताना.
ते गाडी आपल्याला म्हटलं ना,
हा बघा इथं
बघून घे.
म्हाताऱ्यांच्या घरापासून खाली उतरवली ते
ते हे आपल्याला बुलडोजर आणून साफ करायला लागेल.
हो सावकाश.
चौका चौका चौका
पण ते बाकी
आपण जसं आलो तसंच खाली गाडी उतरवली ते.
बुलडोजरने साफ करायला लागेल.
हा
तर ते जमीन सगळ्यांची आहे, ते दिले देतील तर.
ते वरच्यांचे आले ना त्याच्यात जमीन.
हा,
वरती आलं सगळं.
तर आता आम्ही प्रॉपर धरणावर पोचलोय, धरणावर. आता आम्ही वाघबाशी करतो.
वाघ
गेल्या ह्या वर्षी वाघबाशीला मी आलो होतो.
निबेरा इथंच कुठे होता? हा इथं होता
काय खायला गावलं ना, फक्त वाघ पिटले आणि मुंबईला गेलो.
निंबेरा, इथं होता. आपल्याला पहिले आता आपण इथे
मोठा वाघ
मोठा धान्या वाघ, धान्या वाघ.
खाली बघता
आम्ही वाघबाशी करतो. धरणावर आलो आता.
हा आमचं पाणी चालू असतं इकडे.
इथं आहे पाणी बघा.
हम्म, काय
पाणी
हे कायमस्वरूपी असतं.
याच्यावरती जेवण करतोय ते सीडी पायड्या नाही तिथे इथे
आपल्याला ह्याच्या वरती जायचं, मोठे दगड दिसतो ना तिथपासून अशी क्रॉस त्याच्या आतमध्ये.
अजूनपर्यंत जमिनीतच नाही करतायत आहे.
म्हणजे पाण्याचं काम आपलं चांगलं होणार आहे, कारण पाऊस आलो ना येताना
बघू पाण्याची पाणी बघण्याची प्रोसेस पण ते नारळ उभा राहतो असं काय असेल बघू.
असं, परंतु आपल्याला
पारंपरिक पद्धतीने पाणी बघतील.
ना ते काय पर्याय नाही आणायला.
हे पांढरे शर्ट घालून लाल टोपी घातलेले आहेत ते पा पानकरी आहेत, पाणी बघणारे.
गाडी इकडून आली असती.
त्यांना अनुभव जास्त आहे. आमच्याकडचं एक शिवणे गाव होतं, तिकडे पण त्यांनीच पाणी शोधून दिलं आहे. मस्त पाणी आहे विहिरीला.
हो, किंवा दगड सुद्धा आपल्याला बांधकामाला लागणार ना, सिमेंट म्हणा किंवा काय, रानाला जमलं पाहिजे ना.
हो, तेच मी येताना म्हणतो. हां.
सिमेंट वगैरे आपण आपण स्वतः मेहनत नाही करू शकत. सिमेंट.
तर आता पप्पा, मी आणि काका आणि पाणी बघायला जातो. बघू पाणी बघण्याची पद्धत कशी आहे. आपण काय कधी बघितलं नाही.
या जाऊया.
हा त्यांच्या तिथले आहे. कुठे
हा मला संख्या आज मला एकटा सोडून आज मुंबईला जाणार आहे.
हा
इथे नाही ना,
शायला
होय
असा हा समोर स्टेट आहे, ह्याच्या आतमध्ये घ्यायचं आपल्याला.
होय
उगाच मग इकडे खाली वाद नको. हं?
हा
जमीन तशी आमची आहे, पण इकडून घ्यायचं, ह्याच्या आतमध्ये घ्यायचा.
माझाच आहे.
समज पटली म्हणजे.
असा हा असा भाग आहे ना, त्याच्या वरती घ्यायचा.
वरती आहे ना.
झाडाच्या सरळ असं म्हणतात.
नाही तुला माहिती.